तर ऐकलत का? आजपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला मी आज दाखवणार आहे की कोकणामध्ये कशा प्रकारे गणेशोत्सव साजरा केला जातो आणि खरी मजा कोकणामध्ये कशा प्रकारे गणेशोत्सवाला येते ही तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर चला बघूया. सकाळी छान बहिणीने माझ्या रांगोळी काढून घेतली. त्यानंतर मी सुद्धा छान रांगोळी काढली. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला पृथ्वी तलावरती पार्वतीचा पुत्र म्हणजे गणपती बाप्पा याचं आगमन होतं आणि आम्ही सगळेजण गणपती कारखान्यामध्ये बाप्पाला आणण्यासाठी निघालो. त्यानंतर पप्पांनी बाप्पाला घेतलं आणि आम्ही सर्वजण घरी आलो बाप्पाला घेऊन. फायनली बाप्पाचं घरी आगमन झालं. पप्पांनी आणि काकाने बाप्पाची मूर्ती प्रतिष्ठापना करून घेतली. त्यानंतर पप्पांनी पूजा करून घेतली. आपला रक्षणकर्ता आणि पालनहर्ता आहे. त्यानंतर आईने बाप्पाला राखी बांधली. त्यानंतर मी देखील बाप्पाची पूजा करून बाप्पाचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर आम्ही बाप्पासाठी मोदक बनवायला घेतले. बाप्पाचा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे मोदक आहे, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. त्यानंतर बाप्पाच्या आरतीला सुरुवात झाली.
मुकुट शोभा शोभा जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती.
तर अशा प्रकारे साजरा केला जातो कोकणामध्ये गणेशोत्सव.